महाराष्ट्र राज्याच्या सीमालगत RTO check post Bedki Navapur येथे गेल्या 6 दिवसापासून विविध मागण्यासह काम बंद आंदोलना सुरू. आदिवासी शेतकऱ्यांची भूमी संपादन झाली. शेतकरी, कर्मचारी, स्थानिक नागरिक यांचा आंदोलनात मोठा सहभाग आहे. भूमी संपादन करत असताना शासनाचा परिपत्रकात असे नमूद आहे, प्रत्येकी शेतकऱ्यांचा कुटुंबातील एका सदस्याला कायमस्वरूपी नोकरी तसंच शेतकऱ्यांना योग्य मोबदला. बऱ्याच शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मोबदला मिळालेला नाही. स्थानिक कर्मचारी, शेतकऱ्यांचा कुटुंबातील काही सदस्यांना नोकरीतून काढण्यात आले. परप्रांतीयांना अदानी आणि सद्भाव कंपनीच्या माध्यमातून नोकरीला लावून स्थानिक आदिवासींना बेघर करण्यात आले. जमीन आदिवासी शेतकऱ्यांची अनु नोकरी परप्रांतीयांना देण्यात येत आहे. अदानी, सद्भाव कंपनीकडून करोडो रुपये वसुली करून शासन, प्रशासनाला पाठराखण करण्यास लाख रुपये मोजून गरीब आदिवासी समुदायाला दाबण्यात येत आहे. आदिवासी टायगर सेना ATS च्या टीमने भेट देऊन समस्या जाणून घेतल्या. लवकरच बेडकी चेक पोस्ट नवापूर येथे रास्ता रोको करून बेमुद्दत जनआंदोलनाची घोषणा करण्यात येईल. अजय गावित, आदिवासी टायगर सेना ATS यांनी दिली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.